सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कातपूर रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याकडे काही खुले प्लॉट हे सात पाणी येणे विक्रीसाठी आलेले आहेत. तर या ठिकाणी जे शिल्लक प्लॉट जे राहिलेले आहेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी माझ्या पाठीमागे जे काही आपण शिल्लक प्लॉट आहेत त्या ठिकाणी चार, पाच, सहा आणि सात या बाजूला जे पूर्वमुखी आहेत ते विक्रीसाठी आहेत. तसेच या बाजूला जे आठ, नऊ, दहा या ठिकाणी जे आपण पश्चिममुखी प्लॉट आहेत हे सुद्धा आपल्याकडे विक्रीसाठी आहेत. तर या ठिकाणी आपण आता चार नंबरच्या प्लॉटपासून या प्लॉटची साईज आणि या ठिकाणी या प्लॉटची जी दिशा आहे ही पूर्व आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतात आपण पाहू शकतात या ठिकाणी आपण याची दिशा आणि हा चौकोनी या साईजमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. हा चार नंबरचा प्लॉट तीस बाय पन्नास याची साईज आहे. तसेच याला लागूनच आपल्याकडे पाच नंबरचा प्लॉट आहे. या पाच नंबरच्या या ठिकाणी चार प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहे. समोर तीस फुटाचा रोड, सात पाणी येणे असा हा प्लॉट विक्रीसाठी आपल्याकडे आलेला आहे. याची पण साईज सेम आहे सहा नंबर. तसेच सहाला लागून या ठिकाणी सात नंबर सुद्धा आपण प्लॉट या ठिकाणी आपण पाहू शकतात. तसेच याच्या समोर असलेले आपण प्लॉट सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी जे आठ नंबरचा प्लॉट आहे याची साईज सुद्धा पन्नास म्हणजे तीस बाय पन्नासचा हा पण आठ नंबरचा प्लॉट आपल्याला पश्चिममुखी हा पाहायला भेटणार आहे. तसेच या ठिकाणी नवव्या नंबरचा प्लॉट आहे, याची सुद्धा साईज ही तीस बाय पन्नास अशीच पाहायला भेटणार आहे. पण याच्या लागून असलेला जो दहा नंबरचा प्लॉट आहे याची साईज आपल्याला तोंडाला जी साईज येणार आहे ती येणार आहे पंचवीस बाय पन्नास, म्हणजे हा पंचवीस बाय पन्नासचा प्लॉट आहे. तसेच आपण याच्या पाठीमागे आणखीन पूर्वमुखीचे प्लॉट आपल्याकडे पाहणार आहोत. तसेच जो प्लॉट आहे ओपन. तर या ठिकाणी अकरा तेरा नंबरचे प्लॉट आपल्याकडे आलेले आहेत. तर या ठिकाणी जो अकरा नंबरचा प्लॉट आहे त्याची साईज आपण या ठिकाणी पाहू शकतात, पंचवीस बाय चाळीस असा हा प्लॉटची साईज आहे. तसेच या ठिकाणी तीस बाय चाळीस, तसेच तेरा नंबरचा प्लॉट सुद्धा तीस बाय चाळीस असाच पाहायला भेटणार आहे. आणि जो आता आपण शेवटचा जो प्लॉट पाहणार आहोत तो आहे चौदा नंबरचा, त्याला ओपन स्पेस बाजूला आहे. तसेच त्याची दिशा ही पश्चिम आपल्याला पाहायला भेटणार आहे व त्या प्लॉटची साईज ही तीस बाय तीस च्या जवळपास पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी असा हा स्क्वेअर टाईपचा हा प्लॉट आहे. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपण त्याला लाईक, कमेंट, शेअर करू शकतात. तसेच ज्यांना आपली प्रॉपर्टी विक्री करायची असेल तसेच भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. ही जे प्रॉपर्टीचे लो लोकेशन आहे ते महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हे प्लॉट पाहायला भेटणार आहेत. या प्लॉटची साईज आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच याची किंमतसुद्धा आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्येच देणार आहोत. आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण प्रॉपर्टी व्हिजिट वगैरे करण्यासाठी येऊ शकतात. त्यासाठी आमच्या ऑफिसचा सुद्धा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, Latur या ठिकाणी आमचं ऑफिस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.